नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय JAN MAN TAKचा हा विशेष कार्यक्रम बोल_बिंदास. आपण सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यात आणि त्या संदर्भामध्ये आपण प्रत्येक सर्कलमध्ये जातोय, प्रत्येक तालुक्यात जातोय, तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय, नेमकी चर्चा कुणाची आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा हा तिसरा टप्पा आहे, कदाचित पुढचा एक टप्पा होणार आहे. पण आता असं असताना देखील ही मिनी मंत्रालयाची अशी निवडणूक मानली जाते. अनेक चर्चेचे विषय असतात, ह्यात मूलभूत सुविधांवरती ही निवडणूक असते आणि त्याच मुद्द्यावरती आपण चर्चा करण्यासाठी आता इथं सरवडी गट आहे हा औसा तालुक्यातील आणि त्या ठिकाणी नेमकी चर्चा कुणाची आहे, भाजपची आहे का काँग्रेसची आहे की नेमकं काय चित्र आहे त्याबद्दल विचारणार आहोत. बाबा, तुमचं नाव काय?
व्यंकट फणसाळे, मुजगडचे.
पंचाळे. कुठल्या गावचे तुम्ही? या मुदगड ना?
मुजगड. हां हां.
काय सध्या आता विकास झाला का मुदगडचा? काय काय झाला नेमकं विकास?
भरपूर विकास. ह्या रोडचे कामं, गावातली कामं, पुन्हा कारखाना चालू झाला.
हम्म, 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 हम्म,
पहिलं महत्त्वाचा पॉईंट कारखाना चालू झाला.
हम्म, हम्म,
कारखाना आमचा विकत चालला होता विक्रीला, पण आमदार साहेबांनी कारखाना चालू केले आणि कुठलाही निधी कमी पडू देत नाही आणि प्रत्येकाशी हिळून मिळून काम करते त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म,
आता बाकीचं झालं तर मग आणि भरपूर कामं त्यांनी करणार आहेत.
हम्म.
हां,
आता रस्त्याचा रस्ता चालू झाला का? काम चालू आहे का? म्हणजे बरेच दिवस थांबवलं होतं काही रस्त्याचं का?
काम चालू आहे. हे पावसामुळे थांबलतं आणि कारखान्याच्या गाड्या चालल्यामुळं का नकर दमान काम घेतले.
थांबवलं होतं का? कारखान्यामुळे काय फायदा झाला तुमचा?
ऊस गेले ना आमचे, आमच्या ऊसाला कोणच खात नव्हतं.
हां, ह्याच्या अगोदर कुठं न्यावं लागत होता ऊस?
बाकीचे कारखाने नेत नव्हते, तसं राहायचं ना.
हां, फार रिस्क घेऊन आमदार म्हणतात की रिस्क घेऊन हा कारखाना चालू केला.
रिस्क घेऊन काम केले बघा.
हम्म,
आमचा कारखाना 1250 टनी, आता त्याने 2500 केल्यात, विस्तारीकरण केले.
हम्म, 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 हम्म.
मी त्या कारखान्यामध्ये 35 वर्ष काम केलं.
त्या कारखान्यामध्ये.
हां, तिथलं मला पूर्ण माहिती आहे.
हम्म, हम्म,
एवढं आमदारनं केले की भयानक केल्याचं, कारण ह्या भागातला शेतकरीच ह्या कारखान्यामुळे जेवण आहे.
हम्म. आता इथं जे आहेत काय मूलभूत सुविधा इथं पुरवल्यात का आमदारांनी?
हां, भरपूर भरपूर कुठलीच गोष्ट.
रस्ते असेल, पाणी असेल.
हा, सगळं पाणीचं भरपूर आहे, भरपूर आहे पाणी.
हम्म, हम्म. बरं, आता काही अपक्ष उमेदवार थांबले तिथे, त्यांचं काय आहे का मग भाजप आणि अपक्ष?
त्यांचं काहीच नाही. त्यांनी का केले भैया, ही कोकळगाव रोड आहे, त्यांनी अर्धा केले, अर्धा सोडून दिले.
हम्म, हम्म, हम्म,
त्यांनी पैसे उचलले म्हणजे लोकांना उचलून पार केले. त्यानं कामच केलं नाही. आणि त्यानं 5 वर्ष होतं इथं पंचायत समितीचं कामच केलं त्यानं.
हम्म, हम्म, हम्म. काय नाव होतं त्यांचं?
ज्ञानेश्वर वाकडे.
वाकडे. मग असेल की त्यांनी विकास उभा टाकले म्हणजे विकास केलाच असेल की हो.
हां, का केले आमच्या गावात त्यांनी काहीच निधी दिली नाही.
हम्म, हम्म.
हां, निधी काहीच दिली नाही आमच्या गावाला.
काय होय, काय म्हणाले तुम्ही?
आणगाव.
इथलेच का पण?
मी लवारा तालुक्यात.
लवारा ना, तालुका लवार, लांबलचे आहेत तुम्ही.
हा हा, लवारा.
हां बाबा, तुम्ही इथले का?
होय.
ऐकू येत नाही.
ऐकू येत नाही का? बरं, आमदारांनी काय काम केलं इथं?
आमदाराने हे पवार का?
हां हां हां.
त्यानं ते काय पगारी दिले,
लाडक्या बहिणीच्या पगारी.
लाडक्या बहिणीचे पगार दिले, मोदीचे दिले, असे कामं केले त्यानं. तिकडं किल्लारला दवाखाना काढले फ्री,
आता कारखाना बी झालाय.
कारखाना निघाला.
काय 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 मत आहे तुमचं सध्या? म्हणजे रियालिटी आता हे लोक म्हणतायत म्हणून नाही, पण
नाही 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 नाही, BJP सरकार चांगलं आहे, कामं केले आमच्या गावात भरपूर काय.
आता कोण हे भाजपमधून दोघं जण आहेत, एक जण ते आहेत आणि परत अपक्ष थांबलेले आहेत. काय विकास?
अपक्षानं काहीच केलं नाही आमच्याकडे सर.
नाही, ही निवडणूक जी असते ना ती मूलभूत मुद्द्यावरती असते.
नाही नाही नाही, लाडक्या बहिणीची पगार केले, शेतकऱ्याला पैसे दिले आहेत BJPचे, हे चांगले आहेत सर.
पुरतेत का शेतकऱ्याला पैसे दिल्यात पण ते सन्मान निधी यायला आहे.
हां, दिले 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 दिले,
आता औशाच्या आमदारांचं काम बघितलं तर आपल्या जिल्ह्यातल्या इतर आमदारांपेक्षा चांगलं आहे.
चांगलं चांगलंच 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 आहे.
त्याचा ह्या तुमच्या गावाला झाला फायदा?
हा, भरपूर फायदा झाला सर.
आपण ह्या मुदगड गावामध्ये आहोत. मुदगडच का म्हणजे मुदगडचे?
हो, मी इथलाच आहे. हो, एकोजी हा, हे एकोजी मुदगड आहे मी, माधव बनसोडे.
हां, गावाचं नाव जर अवघडच आहे, मला बी घ्यायला अवघड यायला. एकोजी मुदगड का?
हो सर, नंबर एकचा विकास आहे आपला मुदगडचा बिलकुल.
काय झाला विकास एकोजी मुदगड? काय झाला नेमका?
रस्ते झाले, काल्या झाल्या, कारखाना चालू झाला, दवाखाना झाला, PM CM, लाडक्या बहिणीचे पैसे.
हम्म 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 हम्म.
महाराष्ट्रात नंबर एकचं काम आहे पवार साहेबाचं.
पवार साहेब नाही, आपल्या महाराष्ट्रात आहेच, पण जिल्ह्यात पण त्यांचं बऱ्यापैकी काम आहे.
हो, जिल्ह्यात पण आहे, जिल्ह्यात पण आहे, जिल्ह्यात पण आहे, जिल्ह्यात पण आहे.
विकास झाला तर विकास झाला म्हणायचा, नाही तर नाही, हो ना.
हो, बिलकुल बिलकुल, काही टेन्शन नाही तिथे.
आत्ता इथं उमेदवार कोण कोण रिंगणात आहे इथं?
आमच्या विरोधात म्हणजे एक काँग्रेसकडून ते नेलवडे आणि एक अपक्ष म्हणा आहे कोकळगाववर.
हम्म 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 हम्म. काय ह्यांच्यात सगळ्यात बाजी कोणाची आहे मग?
भाजपची मारणार पाहिजे, 100% भाजप मारणार.
भाजपचीच मारणार. ते पण अपक्षवाले पण भाजपमध्येच होते की विकास केलाच असेल की त्यांनी काय जनतेचा?
विकास झाली नाही म्हणून तर त्यांना दिले नाही तिकीट नाही. त्यांनी विकास करायला बिलकुल नाहीत काही.
हम्म हम्म हम्म
विकास केली म्हणून त्याला तिकीट दिलं नाही साहेबांनी, बिलकुल नाही म्हणून सांगितलं.
हम्म हम्म. डायरेक्टच नाही म्हणले.
हा,
नाही, अभिमन्यू पवारांचा आम्ही एक बघतो की रोखठोक बोलणारा माणूस आहे.
हो हो, बरोबर आहे, 100%.
म्हणजे पक्षात राहून परत अपक्ष भरायचा.
कापे बरं ती कशा कुठल्या कामाचं आहे का? ती बिलकुल चालणार नाही ती.
हम्म हम्म हम्म.
मला काय ते करा म्हणले सांगितलं साहेबांना.
काय करायचं ते करा.
हां, बिलकुल उभारा करायचं ते.
तुमच्याकडे शेतरस्ते झाले का?
हो बिलकुल, 100%.
झाले शेतरस्ते. आता हे रस्त्याचं काम चालू आहे, हे थांबवलं होतं का इतके दिवस?
काम चालू आहे, काम चालू आहे सर. नाही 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 नाही, काम चालू आहे. पावसामुळे आम्हाला थांबवलं फार.
थांबवलं.
हां बिलकुल बिलकुल कामाच चालू आहे चर्चा तर.
आता चर्चा चर्चा कामाची चालू आहे, विकासाबद्दलच बोलतायत आपण.
हो हां.
तुम्ही इथलेच का बाबा? ह्याच मुगदर गावचे, एकोजी मुदगड. मला बी अवघड व्हायला नाव घ्यायला. काय काय झाला विकास झाला का इथं काय?
हॅलो. झाला की.
कुणी केला विकास?
कोण केलं मला माहीत नाही, पण का विकास झाला.
हां, आता कोण कोण आहे इकडे निवडणुकीमध्ये? आहे का कुणी आता इकडे भाजपचे, काँग्रेसचे, अपक्ष त्याच्यामध्ये नाहीत का?
नाही नाही, आपण तर नाही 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 नाही
आता रस्त्याचा प्रॉब्लेम होता, झाला का सॉल्विंग?
झाला.
झाला का? अनेक जण असतात की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणलं की त्यामध्ये थोडंसं कठीण असतं बोलायला, मूळ प्रश्न असतात आणि स्थानिक लेवलचे प्रश्न असतात. आम्ही जर बोललो तर उद्या आम्हाला अडचण यायची अशी एक भूमिका असते आणि त्याबद्दल बोलतो. तुम्ही इथलेच का? काय नाव आहे तुमचं?
शेख जैनुद्दीन.
शेख जैनुद्दीन. काय करता मी, शेती वगैरे?
नाही तर रोज शेती बीती नाही मला.
हां, रोजगार आपला रोजगार करून खायचा. आता निवडणूक आली, ही ग्राउंड लेवलची निवडणूक असते. काय झाला का विकास तुमच्या गावचा?
झालं की अभिमन्यू पवार.
कोणी केला? आता इथं बाकीचे म्हणाले म्हणून म्हणणार ना अभिमन्यू पवार म्हणून.
नाही, बाकीचेच काय संबंध आहे, बाकीचे का मला सांगायला.
हां हां हां, फक्त अभिमन्यू पवारांनीच केला.
हां,
आता हे अपक्ष पण थांबलेत काही जण, त्यांनी काय केलं का?
त्यांचा काय संबंध नाही त्यांचा आमचा.
संबंधच नाही. मग विकास केला असेल त्यांनी, तुमचे कामं केले असतील, काय मदतीला आले असतील,
नाही नाही, त्याचं कशाला येतात मध्ये, त्याने कोकळगावचे तेच त्याचा विकास करणार, आमच्याकडे कशाला येतात?
त्याच त्याचा विकास करून घेतला का त्यांनी?
हां, काय निम्मा रस्ता ठेवले आमचा, निम्मा रस्ता त्याच त्याने केले त्याच्या ह्यानं.
काय ते रस्त्याची भानगड?
रस्त्याच भानगड काय त्याने आता तेच त्याला माहीत. निम्मा केलं निम्मा ठेवले. हां, ते त्याच्या शिवारातला केला, आमच्या शिवारातला ठेवलं, मग त्यानं विकास केला कशावर म्हणायचं आम्ही?
निम्मा केला निम्मा ठेवलाय.
हां
अभिमन्यू पवार हे जिल्ह्यामध्ये चांगले आमदार आहेत, महाराष्ट्रामध्ये नाव आहे त्यांचं.
हां, बरोबर.
त्याचा काय फायदा झाला तुमच्या या गावाला?
हां, फायदा झाला म्हणून तर मग सांगला की आम्ही लाडक्या बहिणीची योजना आहे, अनेक रस्त्याची कामं त्यांनी केलेत, पुन्हा शेतकऱ्याचे रस्त्याची कामं त्यांनी खोदकामाचे त्यांनीच करते. मग अजून काय फायदा आम्हाला? प्यायचा पाण्याचा प्रश्न हा काय नाही, निवांत.
प्यायचं पाणी येतं का व्यवस्थित?
हां हो.
पाणी येतं. आपण बघितलं तर ह्या मूलभूत चर्चांवरती ही निवडणूक होत असते आणि या मूलभूत चर्चावरती आपण बोलत असतो. आता लातूरमध्ये जे आहे तर बघितलं तर लातूर जिल्ह्यामध्ये या 10 मतदारसंघामध्ये जवळपास अभिमन्यू पवारांचं काम आम्ही विधानसभेत देखील दाखवलं होतं, अभिमन्यू पवारांचं काम आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू झाल्या आणि त्या मानानं ही निवडणूक मुख्यतः जी असते ना आमदारांची म्हणता येईल आपल्याला, कारण तसंच बाहेर जर बॅकफुटला जर बघितलं तर आमदार असतात ना, आमदारांच्या चर्चेवरती ही सगळी निवडणूक लढली जाते आणि त्या संदर्भामध्ये आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. बाबा, तुमचं नाव काय?
हरिदास विजयकुमार हराळे.
तुम्ही इथलेच का? मुदगड का? हां हां.
मुरडे.
काय विकास झाला का आपण इथला?
झाला की भरपूर.
काय झाला विकास?
गावात रोडा केले भरपूर आणि शेतकऱ्याला शेतपाणी भरपूर केल्यात. प्रत्येक शेतकऱ्याला वाट आहे, कुठेही जावा तुम्ही शेतपाणी तुम्हाला दिसणारच.
वाट आहे का?
कच्च्या मातीकाम केलेलं आहे आमदार साहेबांना.
आमदार साहेबांनी.
हां, भरपूर. शाळेत आमच्या आता गेटचं बी पास करून आणले तर गेट शाळेला आणि एक रूम दिल्यात आता सध्या बांधकाम चालू आहे त्याचं. 3 बाथरूम दिल्यात सध्या, एक बांधून निघाले, आता 2 नगदी आलेले आहेत आमच्या जिल्हा परिषद शाळेला.
नगदी आलेले जिल्हा परिषद शाळेला म्हणजे आमदारांनी केला आहे विकास म्हणायचं.
हां, आमदार साहेबांनी केल्यात.
आता निवडणुकीच्या रिंगणात कोण कोण आहे? काँग्रेस आहे, अपक्ष आहेत, पुन्हा ही तुमचे भाजपचे आहेत.
हां, आहेत की.
आता नेमकी चर्चा कोणाची आहे?
भाजपची आहे.
अपक्षांचं बी भरपूर काम आहे की इकडं.
अपक्षानं काय काम केले? 5 वर्ष झालं तोंडसुद्धा नाही त्याचं, त्या पक्षाचं. कुठं आहे पक्ष ते?
त्या पक्षाला येऊन बोल म्हणा, माझ्या पुढे सांगतो त्याला. 5 वर्षात त्यांनी तोड बी नाही हो. आता ते तोड आता दिसलं बघा 5 वर्षात, ते मी त्या फोटोवर बघितलं.
असं प्रत्यक्षात बी नाही का?
प्रत्यक्षात नाही. त्यांना माझ्या समोर या म्हणा, माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या म्हणा, त्यांना सांगतो मी काय.
काय काय आहेत प्रश्न तुमचे?
माझे प्रश्न की त्यांनी 5 वर्षात फक्त इकडला पक्ष तिकडे बदलायचं, भैयासाहेबाकडे जायचं, भैयासाहेबाकडे तिकडे जायचं, आमदार साहेबाकडे, त्या दोन्ही भाजपचे आमदार आहेत, त्यात काही घेणं देणं नाही. पण ह्यांनी इकडून तिकडे कोणाला मारणार, त्याने दोन्ही कुंभी आदर उडाली. त्या बी बाह्याकडे बी नाहीत, समाज भया पाटलाकडे बी नाहीत, ह्या बी आमदार कोण उडाली आदर. काय त्यांचं कार्यालय आता इथं?
जनता मध्येच राहिली पण.
जनता मध्येच राहिली, जनतेचं काय घेणं देणं नाही त्यांना, आपला विकास बस झाला त्यांचा.
त्यांचा झाला का?
एक बार बी नाही, एक बार सुद्धा नाही. आता आले तो का 5 वर्षात, त्यांना या म्हणावं इथं बोला म्हणावं.
5 वर्षात?
हा, 5 वर्षातून एकदा आत्ता आल्यात. ते बी अजून आले नाही तर ते पोस्टर चालू आहे त्यांचा, ते प्रचार चालू आहे.
पोस्टर तेवढं आले, ते आले नाही तर <laughs> पोस्टर आले, ते
त्याने आणले नाही अजून. त्यांना विचारा अजून 5 वर्षात गेलो का बाबा मुदगडला? इथं कोगळगाव लांब नाही.
इथंच आहे का?
आमच्या शिवच आहे कोगळगाव मुदगड.
त्या रस्त्याचा काय भानगड आहे? रस्ता अर्धा
ते तो रस्ता अर्ध्यात ठेवल्यात, तो ते ठेवल्यात.
त्यांच्याकडे होतं का?
त्यांच्याकडे होतं काम. ते अर्ध्या झाल्या तर अर्ध्या राहिले, तेवढं विचारा त्यांना तुम्ही प्रश्न.
ते पुढे करत गेलं का मागं निघत?
का झाले म्हणा ते?
काय झालं, काय झालं?
काम पुढे करत गेलं का डांबरीचं मागं निघत जाते, असं काम करतात.
भारी काम असेल.
तुम्ही बघा जाऊन ती रोड समक्ष बघा तुम्ही कसा रोड आहे ते, आणि ते काम सोडून गेले.
बरं, आता थांबलेत म्हणा आता निवडणुकीमध्ये.
आता का करतात तिने? येणंच नाही, कोणाला बोलणे नाही, काय नाही. आपला आपण ढिगारा तिथले माती घेऊन गेले, खटकामाच्या मागांनी खडक घेऊन गेले, आपलं भागवून घेतले, घरं भरून घेतले, काय नाही. हां.
आमदार पवारांनी काय केलंय का विकास पण इकडं?
भयानक विकास केलाय.
नाही, कार्यकर्ते आहात का म्हणून त्यांचे?
नाही, काय करते आम्ही सामान्य माणसं.
सामान्य माणूस.
CMचे पैसे, PMचे पैसे, कुठलीच कुठली अडचण नाही. धान्य वेळेवर मिळते, पाणी 2 टाईम पाणी गावला येते.
2 टाईम येते पाणी?
2 टाईम पाणी येते.
खरं म्हणाला का?
मी खोटं बोलणे गेलो, विचारा तुम्ही लोकांना.
2 टाईम पाणी येत आहे? पाणी 2 टाईम येते?
पाणी दोन, सकाळ संध्याकाळ.
आणि आमच्याकडे तर 8-8 दिवस येत नाही.
आमच्याकडे पाणी पाणी भरपूर आहे, 2 विहिरीचा.
हां,
एक इकडे खा आणि एक इकडे खाली गावाचे काय.
हां हां हां, 2 टाईम पाणी येते म्हणल्यावर चांगलं आहे.
आणि एका विहिरीचं काम चालू आहे नदीतल्या.
तिसऱ्या बाकीचे रस्ते वगैरे झाले व्यवस्थित?
रस्ते काय चालू आहे आणि काम चालू आहे बघा, रस्ते आमचे काम चालू आहे.
कामं चालू आहे थोडं फार. म्हणजे मला हे बरं वाटलं की 2 टाईम पाणी येत आहे म्हणल्यावर नागरिकांची
अहो, एवढं सुंदर काम आहे आमदारचं. हां, लगेच काय नसले की लगेच ते फोन करून समोरच्या अधिकाऱ्याला लगेच कामाला लावणार. तिथे विलाजच नाही. दवाखान्याचं कुठं राहावं, काही बी राहू, गाडी पाठवून द्या दवाखान्याला लगेच.
पाठवून द्या. म्हणजे मला विचारायचं बाबा, 2 टाईम पाणी येते म्हणून तुमच्या गावात का उगं म्हणाला काय इथं सगळे जमा झालेत म्हणून?
खरं खरं.
2 टाईम पाणी येते?
2 टाईम पाणी चालू आहे.
अहो, लातूरला 8 दिवसाला पाणी येते की?
नाही, इथं 2 टाईम चालू आहे.
आता मी जेवढे गावं फिरलो त्या गावात तर कधी असं मला एक टायमाला म्हणत नाही, 8-8 दिवसाला पाणी आहे. तुमच्याकडे 2 टायमाला पाणी येते, बरं आहे.
बरं.
कुणं केलं हे सगळं ही?
आपले पवार साहेबांनी.
काय काय झालं आता? पाणी सोडा, बाकीचं काय झाली का व्यवस्था? काय
पाणी, रोडच्या व्यवस्था, पानंदी रस्ते, सगळं व्यवस्था.
शेतकरी आहात का?
हां, शेतकरी.
काय झाला शेतकरी म्हणून फायदा तुम्हाला अभिमन्यू पवारांचा?
कारण अभिमन्यू पवारांचं इथंच नाही तर महाराष्ट्रभर नाव घेतलं जातं. त्यांचा पॅटर्न पूर्ण महाराष्ट्रभर राबवला गेला शेतरस्त्यांचा. त्याचा काय फायदा झाला? घरात शेताकडे जायला वगैरे बरं वाटतं?
सुविधा झाल्या चांगल्या.
सुविधा झाल्या.
हां हां.
आपण ह्या मुदगड गावात आहोत आणि मुदगड गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाऊन घेतोय. आणि मूलतः मला एक बरं वाटलं, कारण आम्ही एवढं सगळं करत असताना मी यांना जेव्हा पाण्याचं विचारलं, मी फार पाण्यावरती जोर देत असतो प्रत्येक गावामध्ये गेलं की पाणी येते का तुमच्याकडे बाबा, पिण्याचं पाणी असते का, सांडपाणी येते का आणि ते व्यवस्थित राहते का. अनेक गावामध्ये तर आम्ही बघितले की अशा समस्या येते की तिथं 8-8 आणि 15-15 दिवस पाणीच येत नाही, आलं तरी पाण्याचा वास होतो. पण ह्या गावात, हे मुदगड गाव आहे, एकोजी मुदगड ना, हां, एकोजी मुदगड म्हणून गाव आहे.